नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर ती काय आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता इथे बघू शकता, लाडकी बहीणची जी वेबसाईट आहे www.ladkibahin.maharashtra.gov.in, याच्यावरती गेल्यावर खालचा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक केलं तर बघू शकता इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकता. म्हणजेच आता सर्व जे काही लाभार्थी आहे यांना ekyc करणं हे बंधनकारक आहे. जर ekyc जर केले नाही तर तुम्हाला तुमचे 1500 रुपये खात्यावरती येणार नाही. तर ती ही KYC तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा करू शकता किंवा मग कम्प्युटरवरती जाऊनही करू शकता. आणि अजून तरी याचे काही इथे बघू शकता, इथे मी क्लिक केले तर इथे एरर दाखवते. आता फक्त याची एक अपडेट आलेली आहे, अजून ते ekyc चालू झालेली नाही आहे. आणि जेव्हा केव्हा चालू होईल तर याचा व्हिडिओ सर्वात आधी आपल्या चॅनलवर येईल. हीच होती एक महत्त्वाची अपडेट. तर याआधीही सांगितलं होतं सरकारने की ekyc ही प्रत्येक वर्षी करावी लागणार आहे जून किंवा जुलै महिन्यानंतर. तर मग आता त्यामुळेच ही वेबसाईटवरती अपडेट आलेली आहे. तर सध्या तरी ही प्रोसेस चालू झालेली नाही आहे. आणि ही ekyc केल्यामुळे जे काही बोगस लाभार्थी आहे त्यांना निश्चितच म्हणजे हे हप्ता बंद केला जाणार आहे आणि ज्या फक्त पात्र लाभार्थी आहेत त्यांनाच हे पैसे यापुढे चालू राहणार आहे. तर त्यासाठी तुम्ही नक्की लवकरात लवकर जेव्हा KYC चालू होईल तेव्हा चालू तुम्ही ही KYC लवकरात लवकर करून घ्या. त्याचा व्हिडिओ हा चॅनलवरती येईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र करून जा.